नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
कवडीवर साकारलेली देवीची रूपे, भालेर येथील राधेश पाटील यांचा नवरात्रीतील अनोखा उपक्रम. नवरात्रोत्सव हा देवीच्या विविध रूपांच्या उपासनेचा सोहळा मानला जातो. या पावन पर्वात भालेर येथील चिरंजीव राधेश भूपेंद्र पाटील यांनी अनोखा उपक्रम राबवत कवडीवर देवींची रूपे साकारून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. परंपरेशी निगडीत असलेल्या या संकल्पनेला कलात्मक स्पर्श देत त्यांनी नवरात्रोत्सवात वेगळेच आध्यात्मिक वातावरण निर्माण केले आहे. पुराणकथेनुसार असुरांचा नाश करण्यासाठी देवी काही काळ अदृश्य झाली होती. त्यावेळी तिने कवड्यांमध्ये स्वतःला सामावून घेतले. त्यामुळे कवडीला देवीचे प्रतीक मानले जाऊ लागले आणि घराघरात तिची पूजा केली जाऊ लागली. देवी कवडीत सामावलेली आहे ही श्रद्धा आजही टिकून आहे. राधेश पाटील यांनी सांगितले की कलर्स मराठी वाहिनीवरील आई तुळजाभवानी मालिकेतून मला कवडीविषयीची प्रेरणा मिळाली. देवी कवडीत सामावलेली आहे हा विचार हृदयाला भिडला. त्यातूनच नवरात्राच्या निमित्ताने कवडीवर देवींची रूपे रेखाटण्याचा संकल्प केला. या उपक्रमाअंतर्गत त्यांनी कवडींवर तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता, सप्तशृंगी देवी यासह कळश, गजलक्ष्मी, त्रिशूल यासारखी देवीची प्रतीकेही चितारली आहेत. कलात्मक रेखाटनातून त्यांनी श्रद्धेचा व संस्कृतीचा सुंदर संगम साधलाय. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक केले असून नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राधेश पाटील यांची ही कला भक्तिभावनेला नवीन उंची देणारी ठरली आहे. स्थानिक श्रद्धाळूंच्या मते कवडीवर देवीची रूपे साकारण्याची ही कल्पना केवळ अनोखीच नव्हे तर अध्यात्माला कलात्मकतेची जोड देणारी आहे. भालेर गावात आता या कलाकृतींमुळे नवरात्रोत्सवाचे आकर्षक अधिकच वाढले असून अनेक भाविक देवीच्या रूपांचे दर्शन घेण्यासाठी उत्सुक आहेत. लोकसेतू मराठी न्यूजसाठी सहसंपादक प्राध्यापक भरत चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.